सरळ हात खाली घ्या. इथं दुखलं दाबलं तर?
हो.
ओके. इथे
हो.
इथे दाबलं तर दुखलं?
म्हणजे कंबर पण
हां, समजलं. ओके. दोन्ही गुडघे दुखता ना?
हो.
उठून बसा, मांडी घालून बसा. सरका मांडी.
मांडी घातलं ना प्रॉब्लेम.
हां, इकडे दोन करा. आता मी काय सांगतो नीट ऐका. तुमच्या पूर्ण बॉडीचा जो स्ट्रक्चर आहे पूर्ण बिघडून गेलेला आहे, पूर्ण बिघडून गेलेला आहे.
गेलेला.
त्याला भरपूर दिवस झाले. तर एक मिनिट, काय ना, हां हां तर तुम्ही कधीतरी कमरावर ना, पाठीवर ना, जबरदस्त कशावरून तरी पडलेले, आठवतंय? नाही आठवत आहे.
ते लहानपणी कधी पडले.
हा, तर त्यावेळेस तुमचं स्पायनल कॉर्डचा पूर्ण जो पोस्चर आहे पूर्ण बिघडून गेला. तर मानेमध्ये दोन ठिकाणी प्रॉब्लेम, कमरामध्ये दोन ठिकाणी प्रॉब्लेम, दोन्ही ठिकाणी वरच्या जे मणके असतात, गाद्या असतात, डिस्क असते, ती बऱ्यापैकी खाली सरकते.
हा.
मानेमधली सी फोर पाय सिक्स मध्ये, कमरामध्ये L four five L five मध्ये. आता मानेमध्ये ती डिस्क सरकल्यामुळे त्याच्यातली गादी असते बरीच घसली पण गेली, बाहेर पण आली. म्हणून तिथून जी नस असते ती डोक्याला, छातीला, पाठीला, दोन्ही हाताला कनेक्ट असते. म्हणून मानेपासून दोन्ही हात दुखणं, जड पडणं, बधीर पडणं, मुंग्या येणार, बसून उठले की चक्कर येतात. आता कधी कधी आता याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस.
नाही.
ही छाती दाबली तर दुखत असेल इथे थोडी थोडी,
हा, थोडं.
याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. इथे दाबला हात दुख भयंकर दुखतो.
हो.
तुम्हाला कधी हाताला कळ लागते तर हाता असं झट झटकता, मानेला झटका देता, उशा दोन दोन घेणार, डोक्या वजन, खांदे वजन घेणार, आणि हा प्रकार वाढत जातो.
माझी एवढी एवढीच छोटी.
पण कामामध्ये प्रॉब्लेम येतो ना, ह्याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. दुसरं कमराचा प्रॉब्लेम, कमरामध्ये L four five L five मध्ये प्रॉब्लेम. पाय पुढे घ्या. तिथे पण वर्षी खाली सरकली, गादी बाहेर आली, तिथून ही जी नस असते ही सायटिका नस, ही दबली गेली. बाई दाबली तर दुखते.
खालून नाही दुखत माझा, इथं दुखते.
दोन मिनिटं थोडंसं पाय सरक. या बाई ना दुखत असेल. आता कशाला लागतंय? हा, थोडंसं दुखतंय. या बाई ना दुखते. आता ती सायटिका नस आहे, इथे मी दाबली तरी दुखेल इथे.
हो हो.
या ठिकाणी गॅप आहे. तुमचं नेमकं काय दुखतं हे तुम्हाला माहिती नाही, कशामुळे काय प्रॉब्लेम हे तुम्हाला माहिती नाही, तर काय आजार सांगणार? ती जी नस असते ती खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, बोटीला, टाचेला कनेक्ट असते. म्हणून बसून उठले, झोपून उठले, थोडे चालले की पाय कळ लागते का असं वाकडं वाकडं चालतं.
हो हो.
थोडं चालतं चालले की पायाला कळ लागते, रग लागते आणि मुंगी येतात, पाय बधीर पडतात, जड पडतात, जास्त चालता येत नाही, जास्त उभं राहता येत नाही, जास्त मांडी घालता येत नाही, जास्त गुडघ्या बसते, हो की नाही? थोडं चालले की पायाला कळ लागणार, रग लागणार. बसून उठले की भाई जे गुडघे आहे ते बरेच घसले गेले, या वाट्या आहे ना घसल्या गेल्या. आता हे जे तुम्ही मला सांगायला पाहिजे का मी तुम्हाला सांगायला पाहिजे? मी तुम्हाला सांगतोय, पण हे तुम्ही मला सांगायला पाहिजे मला काय त्रास होतो.
देवाने एक वरदान दिलं आपल्याला, दिवसभरात हजारो सेल्स डेड होतात, रात्रीतून त्या रिजनरेट होतात. पण हा नियम तुमच्या दोन्ही गुडघ्यांना लागू नाही का? तो त्याला रक्तपुरवठा करणारी जी नस आहे तीच बंद आहे. म्हणून मल्टिपल डेज तुमच्या गुडघ्याची झीज होत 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 एवढी झाली ती सेकंड स्टेजला गेली. म्हणून ही जर झीज कंटिन्यू असली तर काही कालांतराने तुम्हाला डॉक्टर काय म्हणतील, दोन्ही गुडघे बदला. कारण की देवाने वरदान दिलंय, दिवसभरात हजारो सेल डेड होतात, रात्रीतून त्या रिजनरेट होतात. पण हा नियम तुमच्या गुडघ्यांना न लागू असल्यामुळे गुडघ्याची फास्ट झीज चालली होत. जेव्हा त्या नसा चालू होईल तेव्हा ते क्लिअर. पण आता याला आले नियम आणि पथ्य. मानेचे नियम वेगळे, कमराचे वेगळे, गुडघ्याचे वेगळे. मानेसाठी नियम आहे, उशा दोन दोन घेणं बंद, दोन्ही खांद्यावर झोपणं बंद, डोक्यावर वजन खांद्यावर वजन नाही घ्यायचं, मान मोडायची नाही, हाताला झटका द्यायचा नाही, मानेला झटका द्यायचा नाही. हे झाले मानेचे नियम. कमरेचे नियम, पालथं झोपायचं नाही, पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, पालथं झोपायचं नाही, कमराला झटको असेल असं काही करायचं नाही, बिना बेल्टचा प्रवास करायचा नाही, काम करायचं. हे झाले कमरेचे नियम. गुडघ्याचे नियम इकडे मांडी घालायची नाही, गुडघ्यावर बसायचं नाही, गुडघ्यावर बसून काही काम करायचं नाही, म्हणजे जास्त पायऱ्या चढ उतार करायचं नाही. हे झाले गुडघ्याचे नियम. आता पोटाचे नियम, आंबट वातळ, गॅस होईल, ऍसिडिटी होईल, पित्त होईल, जड अन्न, मसाल्याचं, फ्रीजचं, हे थोडे दिवस पदार्थ खायचे. याच्याने पण अनेक प्रकारचे युरिक ऍसिड, सायट्रिक ऍसिड असे वेगवेगळे जे विषारी घटक असतात शरीरात वाढतं आणि जॉईंट ज्या ठिकाणी घसलेले त्या ठिकाणी सूजचं प्रमाण वाढतं किंवा आमवात वगैरे वाढतो, त्याच्याने सांधे dukhi वाढतोय. हे जे नियम आहे कालांतराने कमी होत जातील, पण आता तात्पुरते कंटिन्यू पाळायचे आणि नियमात राहायचे. आता जो वीस टक्के प्रॉब्लेम आयुष्यभर राहणार, ऐंशी टक्के तुमचा रिकवर होणार. पण तुम्ही त्या नियमात राहिले तर आजार परमनंटली बरा, नियम नाही पाळला तुम्ही किती इलाज केला तर उपयोग नाही. समजलं? याला तीन दिवसाने हळूहळू फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. पण दहा दिवसाच्या प्रोसेसमध्ये तुमच्याकडनं ह्या वेगवेगळे प्रोसेस करून घेणार, वेगवेगळे प्रोसेस असेल, जसं जसं आजार कव्हर होईल तसं तसं ते प्रो ट्रीटमेंट होत जाणार. समजलं? पालथं झोपा. आणि हे जे नियम पण ते आमच्या चॅनलवर टाकणार, तिथून तुम्ही बघून घ्यायचे. समजलं?
हात बघा, हात मला असं इथं पण दुखतंय.
हम्म. तेच ना, ती त्याला रक्तपुरवठा करणार नसते म्हणून खाण्याची पण झीज झाली, जशी गुडघ्याची झीज झाली खाण्याची झीज झाली.
हा.
तो पालथं माझ्याकडे तोंड करा, हात खाली घ्या, दोन्ही हात पाठीमागे.
इकडे मान करा. बस. खुशी झोपा. चला, माझ्याकडे तोंड करा, माझ्याकडे तोंड करा.
चालेल.
हां, का सरळ पुढे करा.
असं.
हां, जाळी कमरावर ठेवा. बस, रिलॅक्स. पाय इकडे करा, डोकं इकडे करा. कुठं इकडे? इकडे डोकं करा, इकडे. इकडे. माझ्याकडे तोंड आलं. करा. सरळ झोपा होता, सरळ. बस. पाय ढिला सोडा. पोट साफ होतं.
पोट पण, पोटाचा पण प्रॉब्लेम.
काय होतं?
हा, पट संध्याकाळी झाली का पटकन पातळ वगैरे होते, नंतर दुसऱ्या दिवशी पटकन होत असं नाही. गॅस पकडतात किंवा ॲसिडिटीसारखं.
ओके, त्याच्याने पण सांधेदुखीला प्रॉब्लेम येतो.
ॲसिडिटीचा खूप प्रॉब्लेम होतो जाताना.
ओके, फिरा तिकडे. तुमची डबल प्रोसेस असेल ना? बाकीच्यांना पंधरा मिनिटं लागतात, तुम्हाला अर्धा तास लागेल. बाकीच्यांना दोनशे खर्च असतो, तुम्हाला चारशे खर्च असतो. ठीक आहे. फिरा इकडे, माझ्याकडे तोंड करा. फिरा इकडे, इकडे, इकडे. या कानात. सरळ झोपा होता मॅडम.